नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सोलापूर झेडपीमध्ये झाला शिक्षक बदलीच्या ठिकाणी सावळा गोंधळ. शासनाच्या पवित्र पोर्टलच्या अडोतीस शिक्षकांना अपात्रतेची नोटीस. शिक्षण विभागाच्या कारभारावर शिक्षकांनी व्यक्त केली नाराजी. मृग नक्षत्रातील पावसाने सोलापूर शहर जिल्ह्यास काढले झोडपून. संसार उपयोगी साहित्यासह घरांचे झाले नुकसान. लोकप्रतिनिधींमधून तात्काळ पंचनामा करण्याची केली जातीये मागणी. वडिलांसह नऊ महिन्याच्या चिमुरड्याला केली बेदम मारहाण. अक्कलकोटमध्ये घडला अमानुष प्रकार. सिव्हिल चौकीत झाली घटनेची नोंद. आणि रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडकून दुचाकीस्वार जागीच ठार. सोलापूर पुणे महामार्गावर भुईंज गावाजवळ घडली दुर्दैवी घटना. सोलापुरात शिक्षक बदलीच्या ठिकाणी सावळा गोंधळ निर्माण झाला आहे. शासनाच्या पवित्र पोर्टलच्या अडोतीस शिक्षकांना अपात्रतेची नोटीस दिल्याने शिक्षण विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया सोमवारी सुरू झाली आहे. ही बदली प्रक्रिया नेहरू वसतिगृहाच्या सभागृहात सुरू असल्याने या ठिकाणी बदलीसाठी शिक्षकांची झुंबड उडाल्याचे चित्र पाहायला मिळते. दरम्यान पवित्र पोर्टलद्वारे झालेल्या दोनशे अठ्ठेचाळीस शिक्षकांपैकी अडोतीस शिक्षकांना प्राथमिक शिक्षण विभागाने अपात्रतेची नोटीस दिल्याने या शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण असून कागदपत्र तपासताना शिक्षण विभाग झोपला होता काय असा सवाल आता या निमित्ताने उपस्थित होत आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्यासह प्राथमिक शिक्षण विभागातील सर्व कर्मचाऱ्यांची यंत्रणा समुपदेशाने बदली प्रक्रिया राबवत आहे. दरम्यान सोलापूर जिल्हा परिषदेला शासनाने नव्याने भरती प्रक्रियेतून पवित्र पोर्टलद्वारे मराठी माध्यमासाठी नव्याने दोनशे तेवीस, कन्नड माध्यमासाठी दहा व उर्दू माध्यमासाठी पंधरा असे एकूण दोनशे अठ्ठेचाळीस शिक्षक जिल्हा परिषदेला या भरतीतून मिळाले आहेत. आचारसंहितेच्या पूर्वी या शिक्षकांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली होती. त्यामध्ये अडोतीस शिक्षकांना वेगवेगळे कागदपत्र नसल्याने अपात्रतेची नोटीस दिली असल्याचे समजते. ही माहिती मिळताच डीएड बीएड राज्य संघटनेचे अध्यक्ष संतोष मगर यांनी नेहरू वसतिगृह येथे धाव घेऊन थेट शिक्षण आयुक्तांनाच फोन लावून दिला. त्यामुळे या शिक्षकांना थोडाफार धीर मिळाला आहे. मगर यांनी माहिती देताना शिक्षण विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. त्याचप्रमाणे शिक्षकांनी देखील आपले मत व्यक्त करताना नोटीस रद्द करण्याची विनंती केली आहे.
माझं बी ए बी एड म्हणून उस्मा सोलापूर जिल्हा परिषदला सिलेक्शन झालेलं आहे माझ्या मिसेसचं. तरी पण हे शिक्षण खात्याचा नियम असताना इथं हिंदी, मराठी, उर्दू, कन्नड, मग सोलापूर जिल्हा परिषद हे काय हैदराबाद संस्थांमध्ये आहे का दुसऱ्या राज्य संस्थांमध्ये आहे? ह्यांना नियम कुणा दिले? पुणे शिक्षण कार्यालयाने आणि शिक्षण मंडळाचे नियम आहेत, हे नियम माझ्या हातात आहेत. तरी पण असताना अडोतीस विद्यार्थ्यांना ह्यांनी नियम बाह्य ठरवून त्यांच्या जीवाशी खेळलेलं आहे. उद्या जर काही झालं ह्यांचं तर ह्यांचं समे जिम्मेदार कोण आहे? सोलापूर जिल्हा परिषद आहे का कोण आहे? शिक्षण खात्याचे नियम काय आहेत? माझ्या हातात नियम आहेत. हा एकवीस तारखेला समुपदेशन सकाळी अकराला आम्हाला बोलवलेलं आहे आणि तीन वाजता सांगितलं की तुमचं अपात्र आहे. तर कुठल्या धर्तीवर आम्हाला अपात्र केलेलं आहे? यांना नियम कुणा दिलेला आहे? तो शिक्षण खात्याचा नियम माझ्या हातात आहे. मग शिक्षण खात्यावर ह्यांच्यावर जे कोणी अधिकारी आहे तिथं ह्यांच्यावर कायदेशीर जी कारवाई.
आम्ही पवित्र पोर्टलवर नियमानुसार जेव्हा आम्हाला ऑप्शन जनरेट झाले त्यावेळेस आम्ही खातं जमा करून विषयानुसार आम्ही ऑप्शन दिले. जसं की माझं बी ए विषय हा इंग्लिश आहे, हिंदी आहे, तर मी खातं जमा करून मी इंग्लिश आणि हिंदी विषयाच्या जागा भरल्या, ऑप्शन भरले आणि त्यानुसार माझी उर्दू माध्यमला हिंदी विषय म्हणून निवड झाली. आणि आता ते सांगतायत की तुमचं माध्यम शिक्षणाचं उर्दू नाही आहे, पण इथे भाषा विषयासाठी निवड करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी माध्यमाची गरज नाही आहे असं आयुक्त सरांनी पण सांगितलेलं आहे. आणि खातं जमा करून आम्ही ऑप्शन दिलेले आहेत. आणि आता जेव्हा समुपदेशन जाहीर करण्यात आलं त्यावेळेस आम्हाला मात्र अपात्र कारण देण्यात आलेलं आहे की तुमचं उर्दू माध्यममधून शिक्षण झालेलं नाही, भाषा विषयाला माध्यमाची गरज नाही, हा नियम आम्ही पाळला आहे. तर त्यामुळे आम्हाला पात्र करण्यात यावं आणि आमचं समुपदेशन देऊन आम्हाला लवकरात लवकर नेमणुका देण्यात याव्या, ही आमची विनंती आहे.
पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षकांच्या या ठिकाणी शिफारस झालेल्या आहेत, परंतु यामध्ये शिक्षण विभागाने वेगवेगळे कारणं देऊन जवळपास अडतीस मुलांना बरोबर अडतीस अडतीस मुलांना अपात्र त्या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. ज्यामध्ये काही काही उमेदवार असे आहेत की त्यांच्याकडे ते एस सी आहेत आणि त्यांना सांगितलं सांगितण्यात आलेलं आहे की तुम्ही एस टीचं प्रमाणपत्र दाखल करा. काहीची नियुक्ती पदवीधरमध्ये झाली आहे, त्यांना सांगितलं तुमचं डी एड नाही आहे. आणि ज्यांचं उर्दू माध्यम किंवा कन्नड माध्यममध्ये निव विशेष शिक्षक म्हणून निवड झालेली आहे, खरं तर हे अधिकार आहेत आयुक्त कार्यालय नियम ठरवण्याचे. हे नियम असताना सुद्धा त्यांची शिफारस झालेली असताना सुद्धा जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी यांना अपात्र म्हणून त्यांचं यादी जाहीर करते आणि त्यांना या ठिकाणी डावलण्याचं काम करते. या विरोधामध्ये आम्ही आज जिल्हा परिषदला आलेलो आहेत आणि जे काही चुकीच्या पद्धतीने नियम यांनी लावलेत ते नियम तात्काळ रद्द करून एकवीस तारखेला जे पवित्र पोर्टलच्या उमेदवारांचं समुपदेशन ठेवले यांना सुद्धा त्या ठिकाणी सामावून घेऊन नियुक्त्या द्याव्यात या मागणीसाठी या ठिकाणी जवळपास एक चाळीस पन्नास उमेदवार आलेले आहेत.
आपण काय शिक्षका शिक्षण आयुक्तांना बोलले होते काय?
हो, शिक्षण आयुक्तांना आम्ही या ठिकाणी बोललेलो आहोत, कारण नियम जे आहेत हे आयुक्त कार्यालय म्हणजे शिक्षण विभागाने ठरवलेले आहेत. शिक्षण विभागाचे नियम असताना सुद्धा जिल्हा परिषद वेगळे नियम कसं काय ठरवू शकते हा या ठिकाणचा मुद्दा आहे आणि तो आम्ही आता शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललोय. लवकरच आम्ही सी ओ साहेबांशी सुद्धा भेट घेणार आहोत.
मृग नक्षत्रातील पावसाने सोलापूर शहर जिल्ह्यात झोडपून काढले असून अनेक भागात पाणी साचून संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाल्याचे चित्र दिसून आले.
सोलापूर शहरास गेल्या काही दिवसांपासून मृग नक्षत्रातील पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. सकाळी ढग आणि रात्री जोरदार पाऊस असे चित्र शहरात निर्माण झाले आहे. संध्याकाळी आभाळ दाटून येऊन पावसाची जोरदार एंट्री होत आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये पावसाची मोठ्या प्रमाणात हजेरी लागल्याने अनेक सखल भागात पाणी साचले होते, तर नागरिकांच्या घराघरात पावसाचे पाणी तसेच ड्रेनेजचे सांडपाणी शिरल्याने नागरिकांना रोगराईला आमंत्रण मिळत आहे. शहराच्या भवानीपेठ, गणेशपेठ, कुंभारवेस, कल्याणनगर, होटगी रोड, मोदी परिसर, मसिहा चौक अशा विविध ठिकाणी पावसाचे तसेच ड्रेनेज चेंबर ओव्हरफ्लो होऊन सर्व एकत्रित सांडपाणी नागरिकांच्या घरात शिरलेले चित्र यावेळी दिसून आले. दरम्यान प्रशासनाने नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी देखील करण्यात येत आहे. सोलापूर शहर जिल्ह्यास पावसाचा आणखीन चार दिवस इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
महापालिका प्रशासनाने शहरातील नुकसानग्रस्त भागात पाहणी करून त्याचे तात्काळ पंचनामे करावेत असे आवाहन करण्यात आले आहे.
प्रभाग क्रमांक तीन भवानीपेठ, घोंगडे वस्ती, कुंभारवेस, धाकटा राजवाडा, कोंतम चौक, कुंभारवेस, शॉपिंग सेंटर, गणेश नगर आदींसह विविध ठिकाणी पावसाचे पाणी वाहून जात घराघरात शिरले. त्यामुळे शहरवासियांना मनस्ताप सहन करावा लागला. रात्रभर घरात शिरलेले पाणी बाहेर काढण्यात नागरिक हैराण झाले होते. रूपाभवानी मंदिर या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने आजूबाजूला लेंडकी नाला असल्याने उताराच्या भागामुळे तसेच सर्व ड्रेनेज लाईन भरून घरात आणि दुकानात पाणी शिरल्याने धान्य, घरातील वस्तू वाहून गेल्याने गोरगरीब सामान्य दुकानदार यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्याची नुकसान भरपाई शासनाने त्वरित करावी असे आवाहन करण्यात आले आहे.
ಆಟ ಮುಂದೆ ಬೇಡ. ಹಾಂ ಹಾಂ ಗಾಡಿಗೆ ಈಚೆ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ನೀರು ಬೀಳಲ್ಲ ಮ್ಯಾಲ.
ಇಲ್ಲ, ಯಾನ ಮೊಬೈಲ್.
ಆಟ ಮುಂದೆ ಬೇಡ. ಹಾಂ ಹಾಂ ಗಾಡಿಗೆ ಈಚೆ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ನೀರು ಬೀಳಲ್ಲ ಮ್ಯಾಲ.
ಇಲ್ಲ, ಯಾನ ಮೊಬೈಲ್.
ಆಟ ಮುಂದೆ ಬೇಡ. ಹಾಂ ಹಾಂ ಗಾಡಿಗೆ, ಈಚೆ ಕಡೆ, ಎಲ್ಲ ಕಡೆ.
मृगाच्या पावसाने सोलापूरकरांना अक्षरशः धुवून काढले आणि त्यातच ज्येष्ठ हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कवितांच्या कार्यक्रमातून उपस्थित रसिक श्रोत्यांना चिंब भिजवले.
मृग नक्षत्राच्या पावसाने सोलापूरकरांना अक्षरशः धुवून काढले आणि त्यातच ज्येष्ठ हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कवितांच्या कार्यक्रमातून उपस्थित रसिक श्रोत्यांना चिंब भिजवले. महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर शाखेच्या वतीने आयोजित ज्येष्ठ हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कविता या कार्यक्रमाचे रविवार दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी सहा वाजता सिव्हिल हॉस्पिटलच्या मागे विद्यानगरमध्ये अविनाश महागावकर यांच्या निवासस्थानासमोरील प्रांगणात आयोजन करण्यात आले होते. दिवसभर मोकळे आकाश असल्याने सायंकाळी कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल असे वाटले असतानाच आकाशात ढगांची गर्दी जमू लागली. तशीच कार्यक्रमालाही दर्दी रसिकांची गर्दी होत असतानाच पावसाने बरसण्यास सुरुवात केली. एकीकडे पाऊस बरसत होता तर कार्यक्रमात हास्यकवी अशोक नायगावकर हे आपल्या मिश्किली आणि कवितांची बरसात करत होते. उपस्थित रसिक मात्र मिश्किली आणि कवितांच्या कार्यक्रमातून हास्याचे फवारे उडवत ओले चिंब भिजत होते. लोकमान्य टिळक, बहिणाबाई चौधरी, विंदा करंदीकर यांच्यावरील कविता तसेच माय ही गाजलेली कविता सादर केली आणि मिश्किलीच्या माध्यमातून अनेक किस्से सांगून सध्याच्या घडामोडींवरही त्यांनी प्रकाश टाकला. त्यातून रसिक श्रोत्यांनी भरभरून दाद दिली. प्रारंभी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या अध्यक्षा रेणुका अविनाश महागावकर यांनी स्वागत केले. हास्यकवी अशोक नायगावकर यांची ओळख महाराष्ट्राचे पहिले हास्यसम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे यांनी करून दिली. नंतर कार्यकारिणी सदस्य प्रकाश मोकाशे यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यवाह जितेश कुलकर्णी यांनी केले तर आभार अमोल धाबळे यांनी मानले. कार्यक्रमाला महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, सल्लागार अविनाश महागावकर, पृथा हलसगीकर, राष्ट्रीय महामार्गाचे संजय कदम, डॉक्टर नितीन तोष्णीवाल, डॉक्टर प्रदीप देशमुख, सिद्धेश्वर किणगी, अविनाश पत्की, राजू भमाणे, ज्येष्ठ कवी दत्ता हलसगीकर, त्यांच्या पत्नी वसुधा हलसगीकर, श्रुती शुभम महागावकर, विशाल शिंदे, वंदना ताटे, श्रुती ताटे सृष्टी ताटे, लता प्रदीप देशमुख, सोलापूर कारागृह अधीक्षक हरिभाऊ मिंड आदींसह मान्यवर उपस्थित होते.
ग्राहकांना प्रतीक्षा लागून राहिलेला धूत सारीचा धूत मेगा साडी महोत्सव अकरा जूनपासून सुरू होणार आहे, अशी माहिती धूत सारीचे पुरुषोत्तम धूत यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्राचे वस्त्रवैभव अशी ख्याती असलेल्या धूत मेगा साडी महोत्सवात साड्या खरेदी करून तब्बल साठ टक्क्यांपर्यंत सूट मिळवता येणार आहे. ग्राहकांना प्रतीक्षा लागून राहिलेला धूत सारीचा धूत मेगा साडी महोत्सव अकरा जूनपासून सुरू होणार आहे, अशी माहिती धूत सारीचे पुरुषोत्तम धूत यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. बाळीवेस येथील कावळे मेडिकलच्या बोळात असलेल्या धूत सारीच्या आवारात मंगळवार अकरा जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजता निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. याप्रसंगी इंडियन मॉडेल स्कूलच्या संचालिका सायली जोशी, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, सामाजिक कार्यकर्त्या अनिता चव्हाण, शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे, भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश सचिवा रंजिता चाकोते, जैन संगिनी सेंट्रलच्या अध्यक्षा प्रीती शहा, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अग्रजा वरेरकर चिटणीस, गुजराती महिला मंडळाच्या अध्यक्षा पारुल पटेल, श्री सोमवंशी सहस्रार्जुन क्षत्रिय समाजाच्या अध्यक्षा सुरेखा मेंगजी, यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेडच्या chairman Anita Malge, style Mantra salon and अकॅडमीच्या संस्थापिका Sonal Panchal, R J Shraddha Kamat Patel, R J Pallavi Gambhire Naik, R J Akanksha Gaikwad यांचीही प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यंदाच्या धूत मेगा साडी महोत्सवात Muga silk, Mysore silk, Banarasi, Dharmavaram, Madurai, Bengaluru, Dindigul bandhani, कसवू, कांजीवरम, कलमकारी, कांता, पोचमपल्ली, टसर सिल्क अशा शेकडो प्रकारच्या साड्या ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. सोलापूरच्या बाजारपेठेत लग्नाचा बस्ता म्हणजे धूत साडी असे समीकरण जणू तयार झाले आहे. त्यामुळे सोलापूर शहर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा अशा राज्यातील नागरिकांकडून लग्नाच्या बस्त्यासाठी धूत साडीचीच निवड केली जाते. दरवर्षीप्रमाणे धूत मेगा साडी महोत्सवात साड्या खरेदीवर आकर्षक बक्षिसांची लयलूट केली जाणार आहे. यात Cello hot classic, hotpot, trolley bag, velvet गालिचा, वेडिंग मिंक सेट तसेच अँड्रॉइड मोबाईल अशा बक्षिसांचा समावेश आहे. वाजवी दरात अत्यंत चांगल्या दर्जाच्या आणि संपूर्ण भारतभरात मिळणाऱ्या साड्या एकाच छताखाली उपलब्ध होत असल्यामुळे महिला भगिनी साडी खरेदीसाठी धूत साडी महोत्सवालाच प्राधान्य देतात. या पत्रकार परिषदेस नंदकिशोर धूत, अनिल शाबादी उपस्थित होते.
लोक जे आपले सोलापूरकर वाट पाहत असतात आमच्या महोत्सवाची, तर यंदा बी नवीन नवीन गिफ्ट व ब्रँडेड मालचं साठ टक्के डिस्काउंटवर आपण सगळे मिलचे प्रतिनिधी आपल्याकडे येत असतात व साठ टक्के डिस्काउंट आपण देतो. म्हणजे भरपूर फायदा. लग्नाचा बस्ता आहे ते सगळ्यांना एक मेजवानी असते. लई लुटवानी लोक वाट पाहत असतात. आताच आम्हाला फोन येतात रोज, कधी चालू होत आहे, कधी चालू होत आहे महोत्सव. तर हा आपला यंदाचा कार्यक्रम जबरदस्त आहे. अजून उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्या हस्ते उद्घाटन ठेवलेलं आहे. बाकी सगळं आपण प्रेस कोर्टमध्ये ठेवलेले आहे सगळे जे सायली जोशी इंडियन मॉडेलचे. नमस्कार. मध्ये सगळे गिफ्ट आहे खरेदीवर तीन हजार, पाच हजार, साडेसात हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार. मोबाईल आहे टच.
कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात?
साड्याची व्हेरायटी सगळ्या भारतामध्ये जे बी तयार होतात सगळे, आज आपले साठ वर्षापासून व्यापार आहे, तर सगळे ए टू झेड साड्या आपल्याकडे मिळतात. दोन लाख पर्यंत साड्या असतात सिल्कच्या. मेन आपल्याकडे सिल्कची व्हेरायटी बाजारापेक्षा एक चाळीस टक्के पन्नास टक्के कमीमध्ये भेटतात. आपली सिल्कमध्ये म्हणजे खास स्पेशलिस्ट आहे की सगळ्या भारतातील सिल्क साड्या आपण ठेवतो. अजून कमी रेटमध्ये भेटतात, ब्रँडेड, सगळे ब्रँडेड माल ठेवतो.
मग जे दोन लाखाची साडी आहे म्हणता ते ते नेमकं ते किती याची असणार आहे?
हा
तुम्ही कमी रेट ते साठ टक्के सूट विकता ना?
हा
ते नाही, दोन लाखाची सोडून
ते आता जी दोन लाखची साडी आहे ना, सध्या कमीत कमी एक तीस पर्यंत, एक चाळीस पर्यंत भेटतील.
ती मूळ किती आहे?
ते आपण मिलवाल्याकडनं बी करून करून घेतलेली असते. एवढं.
वडिलांसह नऊ महिन्याच्या मुलाला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना अक्कलकोट येथे घडली आहे.
दहा ते पंधरा जणांनी मिळून वडिलांसह नऊ महिन्यांच्या मुलाला बेदम मारहाण केल्याची घटना अक्कलकोट येथे घडली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: सात जून दोन हजार चोवीस रोजी अज्ञात कारणावरून राहत्या घरासमोर थांबले असता मोहम्मद अली अब्दुल सत्तार कुरेशी वय पस्तीस आणि त्यांचा मुलगा उस्मान रजा मोहम्मद अली कुरेशी वय नऊ महिने राहणार माणिकपेठ अक्कलकोट सोलापूर या दोघांना अयाज अकबर कुरेशी व इतर दहा ते पंधरा जणांनी मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली. या मारहाणीत मोहम्मद अली अब्दुल सत्तार कुरेशी यांना छातीत, गुडघ्याला आणि कमरेला मार लागला आहे, तर त्यांच्या नऊ महिन्यांच्या मुलाला डोळ्यापाशी व मानेला मार लागला आहे. जखमींना उपचारासाठी सरकारी दवाखाना अक्कलकोट येथे उपचार करून पुढील उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीच्या डायरीत झाली आहे.
तारीख को
बोलो, तुम्हारा नाम बोल के स्टार्ट करो.
मैं मोहम्मद अली अब्दुल सत्तार कुरैशी सात तारीख को रात में साढ़े ग्यारह बजे बस स्टैंड पर उतरा. उतरने के बाद थैली में मार्केट का सामान था. उतरने के बाद मानिक पेट को आया मैं. मानिक पेट को आने के बाद मैं मेरे घर को जा रहा था. मुझे अड़ा कर शिवा और गाली गलौज करे तो मैं जाके मेरे घर में औरत को बोला, इन्हों और गालियाँ गलौज कर रहे, अपन कंप्लेंट दो तीन बार दी, अभी तक कुछ भी नहीं हुआ, तू जाकर पूछ. तो मेरी औरत क्या करी, ठीक है रुको मैं जाके पूछती बोली. तो मेरी औरत पूछने को गई तो मेरी औरत को भी गालियाँ गलौज दिए और उसको मारने की धमकी दिए. तो हम दरवाजे की कड़ी भी नहीं लगाए, बुरका पहन के बच्चे लेके बारिश आ रहा था, वैसे पीरियड में हमारे सब बोर्ड में से निकल रहे थे, बीस पच्चीस जने मस्जिद पास से भागते हैं, ये उसको पुलिस चौकी को जाने मत दो, उसका मर्डर करने का है. तो मेरे और मेरे बच्चे को नगर सेवक सुनील खवड़े के घर में था मैं, मेरे को ढकल के खींच रहे, मेरे बच्चे चिल्ला पुकार कर रहे, मेरे को लाता गुप्पे मार के मेरे बच्चे को सुधा मारे, मेरे को जाने के लिए पुलिस चौकी को नहीं दिए. मेरे घर औरत के पीछे भी आठ दस जने पीछे लगे थे. तो ऐसा करते हुए मैं संडासा के वहां से एक घर में आधा घंटा अंधेरे में बैठा. मैं बैठने के बाद डर डर के डर डर के बच्चन को लेकर पुलिस चौकी को गया. पुलिस चौकी के बाद जाने के बाद.
मैं रिजवाना मोहम्मद अली कुरैशी अक्कलकोट मानिकपेट में रहती हूँ. मेरे आदमी को काम पर रखी थी. मेरा छोटा बच्चा आठ महीने का था पेट में. आठ आठवां महीना लगने में नौवा एक महीने और दो महीने का बोलकर रखी थी उसे काम पर, रिश्तेदारी में पड़ता है बोलकर. तो फिर दो दिन के बाद क्या हुआ, इन्हों बोले चोरी का भी माल लेता हूँ. चोरी का माल लेने के बाद दो दिन में हकीकत में मत करो बाबा तुम ना, अगर पुलिस लेकर गई जाएंगी मेरा और मेरे बच्चन का, मेरा तो डिलीवरी का पीरियड आता है, क्या करने का. तो फिर रात में ग्यारह बजे आया हूँ, दो दिन के बाद छोड़े हूँ ना काम, ग्यारह बजे आया अकबर अमीन साहब कुरैशी, ग्यारह बजे आया सादिक व्यापारी को लेको. कहाँ है मोहम्मद, मोहम्मद भाई कहाँ है? मैं बोली उनको काम नहीं जम रहा, उन्होंने सोलापुर से आना जाना करती हूँ लेकिन नहीं करती हूँ बोले, ऐसा बोल को नहीं, उनका काम एक नंबर, मुझे बहुत पसंद आया काम और मुझे काम पर रखने का चाहिए उनको, पर पूछ को देखती हूँ बाबा आंदे बोलती हूँ, ऐसा बोलकर भेजी मैं. कब आते हैं उन्होंने आएंगे, उनको तो यार टाइम लगने वाला बारह एक बजेगा, एक बजन दे डेढ़ बजन दे, दो की नहीं बजते, मोहम्मद भाई कब की नहीं आते, मुझे फोन लगाने लगाओ. ऐसा जबरदस्ती से मेरे आदमी को काम पर रखा, पर काम पर नहीं रखा उन, वो दवा खाने दवा खाने लेकर फिरे उसे आदमी को. दो दिन आड़ एक दिन आड़, दो सौ कभी तीन सौ ऐसा देते गए काम पर से.
काम करते तो
काम पर रहता तो पाँच सौ देता था, घर चलता था.
उस दिन जो मारहाण हुई, वो मारहाण कई की वजह से हुई?
तो वो बता रहा हूँ, तो इन्हों काम छोड़े, वो दो सौ एक दिन आड़ दो सौ दो दिन आड़ दो सौ देने में भंगार का वो नहीं लगानी है, अलग ही काम लगाने में नहीं उन्होंने छोड़े, छोड़ने में.
काही काम करते दोनों?
सोलापूर पुणे महामार्गावर भुईंज गावाजवळ रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडकून दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे.
सोलापूर पुणे महामार्गावर दुपारी दोनच्या सुमारास भुईंजे गावाजवळ टेंभुर्णीवरून बैरागवाडीला जाताना दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस पी अठ्ठ्याऐंशी एकवीस रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडकून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाचा डोक्याला मार लागून जागीच मृत्यू झाला असून सदर अपघातात मृत्यू झालेल्या पुरुषाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरख लोंढे आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी टेंभुर्णी येथील टेंभुर्णी शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंखे आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघातात मृत्यू झालेले व्यक्ती वसंत माळी वय पंचावन्न राहणार बैरागवाडी तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गोरख लोंढे यांनी दिली आहे.
करकंब गावच्या लेकीचं झाड टीमच्या वतीने शंभर भारतीय वृक्षांची लागवड करण्यात आली आहे.
पर्यावरण दिनानिमित्ताने करकंब गावच्या लेकीचं झाड जागर स्वच्छता टीमच्या महिला एकलव्य अभ्यासिका टीम, करकंब तनिष्का टीम, करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, पत्रकार सूर्यकांत बनकर यांच्या हस्ते करकंब गावची स्मशानभूमी करकंब पोलीस स्टेशन परिसरात झाडे लावून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. करकंब सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांच्याकडून संतांच्या नावांच्या झाडांसाठी प्रायोजकत्व. गेल्या अडीच वर्षांपासून या अभियानाच्या माध्यमातून टीमच्या वतीने सहाशे झाडे लावली असून यावर्षी वड, पिंपळ, लिंब, करंज, बेहडा यांसारख्या शंभर भारतीय वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. करकंब गावच्या लेकीचं अनमोल आर्थिक सहकार्यामुळे हे वृक्षारोपणाचे काम शक्य झाले आहे. यापुढील काळात लेकीच्या झाडाबरोबरच आईचं झाड, सुनेचं झाड, आजी आजोबांचं झाड, वाढदिवसानिमित्त झाड, संतांच्या नावाने झाड अशा नावांनी झाडे लावण्यात येणार असून ज्यांना झाड लावायची असतील त्यांनी ज्ञानेश्वर दुधाणे आणि त्यांच्या टीमच्या सदस्यांशी सत्त्याण्णव सदुसष्ट सत्याहत्तर अडुसष्ट अठ्ठावन्न यावर संपर्क साधावा. हे अभियान यशस्वी करण्यासाठी सकाळ तनिष्का जागर टीम संकल्पक अंजली टकले, वृषाली बोधे, कविता शेटे, तृप्ती पुरवत, अमृता रसाळ, पूजा रणदिवे, पूजा पिसे, अनुपमा दुधाणे, देवकी दुधाणे, करकंब गावची लेक अनुराधा नडे, लेकीचं झाड अभियान संकल्पक ज्ञानेश्वर दुधाणे, हरिश्चंद्र वास्ते, गणेश पिसे, पांडुरंग काटवटे, नंदलाल कपडेकर, प्रमोद रेडे पाटील, विश्वजित शिंदे, विशाल बोधे, बापू खारे, देविदास काटवटे, नागेश खारे, संतोष भोसले, चेतन पुरवत, अमोल खारे, आत्माराम चौरे आदी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नितांत गरजेचं आहे आणि त्यासाठी जे आपण सर्व सदस्य किंवा ह्या ग्रुपचे स मंडळी यासाठी अतोरा म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहात. उन्हाळ्यामध्ये टँकरने पाणी घालून तुम्ही झाडं सगळी जगवलेली आहात आणि ह्याच्यामध्ये कोणतीही पूर्णपणे सेवाभावी वृत्ती आहे आणि ह्याच्यामध्ये कोणताही स्वार्थ न लपता सर्व स्वयं आणि तसेच स्वच्छतेचे देखील आपण फार मोठ्या पद्धतीने काम करत आहात. त्यामुळे तुमच्या कामासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि हे काम असंच चालू राहो. धन्यवाद.
पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर नळदुर्ग शहरात महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह हिंदू बांधवांनी प्रचंड जल्लोष केला.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथ ग्रहण सोहळा नऊ जून रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर नळदुर्ग शहरात महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह हिंदू बांधवांनी प्रचंड जल्लोष केला. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्याबरोबरच एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. रात्री उशिरापर्यंत शहरात फटाक्यांची आतिषबाजी सुरू होती. देशाचे माजी दिवंगत पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर देशाचे पंतप्रधान म्हणून सलग तिसऱ्यांदा शपथ घेणारे नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान आहेत. नऊ जून रोजी रात्री आठ वाजता नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर संपूर्ण देशात जल्लोष करण्यात आला. नळदुर्ग शहरात अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व हिंदू बांधवांनी शहरातील प्रत्येक चौकात गुलालाची उधळण करण्याबरोबरच मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी केली. त्याचबरोबर महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. शहरातील बसस्थानक परिसर, व्यासनगर, शास्त्री चौक, भवानी चौक, चावडी चौक, किल्ला गेट, धर्मवीर संभाजी चौक, मराठा गल्ली, ब्राह्मण गल्ली यासह शहरातील विविध भागात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, माजी नगरसेवक बसवराज धरणे, भाजपचे संजय विठ्ठल जाधव, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर घोडके, मनसेचे शहर सरचिटणीस प्रमोद कुलकर्णी, शिवप्रतिष्ठानचे गजानन कुलकर्णी, भाजपचे गणेश मोरडे, बबन चौधरी, अक्षय भोई, सागर हजारे, अजित देशपांडे, शुभम हजारे, दीपक घोडके, बंडप्पा कसेकर यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सोलापूर झेडपीमध्ये झाला शिक्षक बदलीच्या ठिकाणी सावळा गोंधळ. शासनाच्या पवित्र पोर्टलच्या अडोतीस शिक्षकांना अपात्रतेची नोटीस. शिक्षण विभागाच्या कारभारावर शिक्षकांनी व्यक्त केली नाराजी. मृग नक्षत्रातील पावसाने सोलापूर शहर जिल्ह्यास काढले झोडपून. संसार उपयोगी साहित्यासह घरांचे झाले नुकसान. लोकप्रतिनिधींमधून तात्काळ पंचनामा करण्याची केली जातीये मागणी. वडिलांसह नऊ महिन्याच्या चिमुरड्याला केली बेदम मारहाण. अक्कलकोटमध्ये घडला अमानुष प्रकार. सिव्हिल चौकीत झाली घटनेची नोंद. आणि रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडकून दुचाकीस्वार जागीच ठार. सोलापूर पुणे महामार्गावर भुईंज गावाजवळ घडली दुर्दैवी घटना. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.